कडाडणार ढोलकी, उठणार लावणीचा ठसका. दिनांक नऊ ते अकरा फेब्रुवारी रोजी अकलूज येथे राज्यस्तरीय लावणी नृत्य स्पर्धा. तब्बल पाच वर्षाच्या प्रदीर्घ विश्रांतीनंतर अकलूज येथील स्मृतिभवनच्या बादशाही रंगमंचावर पुन्हा एकदा ढोलकी कडाडणार, नखरेल रंगबाज अदाकारीने सजलेल्या लावण्यांचा ठसका उठणार आहे. कला रसिकांच्या आग्रहास्तव संग्रामसिंह जयसिंह मोहिते पाटील व स्वरूपाराणी जयसिंह मोहिते पाटील यांच्या नेतृत्वाखाली व लावणी उत्तुंग शिखरावर पोहोचवून सहकार महर्षीचे स्वप्न साकार करणारे जयसिंह शंकरराव मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होत आहेत. यावेळी बोलताना स्वरूपाराणी मोहिते पाटील म्हणाल्या की,
येत्या आठ, नऊ, दहा आणि अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला कैलासवासी श्रीमती रत्नप्रभादेवी शंकररावजी मोहिते पाटील उर्फ अक्कासाहेब यांच्या जन्मशताब्दीनिमित्त व सन्माननीय श्री जयसिंह शंकररावजी मोहिते पाटील उर्फ बाळदादा यांच्या अमृत महोत्सवीनिमित्त तसंच सन्माननीय श्री मदनसिंह शंकररावजी मोहिते पाटील उर्फ मदनदादा यांच्या दोघांच्या अमृत महोत्सवी वाटचालीनिमित्त आपण पुन्हा लावणी स्पर्धा ह्या सुरुवात सुरू केलेल्या आहेत. येत्या आठ तारखेला सन्माननीय बाळदादांच्या अमृत महोत्सवी आणि मदनदादांच्या अमृत महोत्सवी वाटचालीनिमित्त आपण खास करून महिला प्रेक्षकांसाठी लावणीचं आयोजन केलेलं आहे आणि तसंच नऊ, दहा, अकरा हा लावणी स्पर्धाचं आयोजन आपण केलेलं आहे. प्रथम बक्षीस हे पाच लाखाचं आहे, द्वितीय बक्षीस हे तीन लाखाचं, तृतीय हे दोन लाखाचं आणि उत्तेजनात आपण असं पन्नास हजार रुपये देत आहोत. तर.